नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तरी आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजना 2024. तरी ह्या योजनेसाठी बँक खाते कोणते लागणार आहे त्याविषयी आज आपण बोलणार आहोत. तरी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, ऑलवर क्लिक देखील करा. हे सगळं फ्री आहे, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच कळेल. तरी ज्या बँकांना IFSC code आहे आणि आधार लिंक होते अशा बँका ह्या चालणार आहेत. तर पोस्टाची बँक देखील चालणार आहे. तर संयुक्त खाते असेल तर त्यामध्ये ज्या महिला ह्या योजनेमध्ये आहेत त्या महिलेचं नाव प्रथम क्रमांकाला पाहिजे, अशा पद्धतीने संयुक्त खाते देखील चालणार आहे. जर 2 नंबरला महिलेचे खातं असेल तर ते खातं चालणार नाही. तुम्हाला माहिती कशी वाटली ते सबस्क्राईब करून नक्की कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा. इन्स्टावर फेसबुकवर देखील फॉलो करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.